हा सारा आसमान तर दमदमून गेला पाहिजे. चला, प्रत्येकाने दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या. दोन हात आहेत रे, ए, दोन्ही मुठी करायच्या. पाठीचा कणा ताट ठेवायचा. पाठीमाग खुर्चीत बसलेले काय साखरपुड्याला आलाय काय माझ्या? का लगीन लाव वाजवून देत आहे? आता सगळे मान्यवर आहेत. सगळ्यांनी जो जो या राष्ट्रात राहतो प्रत्येकाने जय जयकार करायचा आहे. पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे. तिकडे गर्दीमध्ये तुम्हाला वाटेल मी एकट्यानं गर्दीत जय नाही म्हणलं, ह्याला काय कळतंय? आईची शपथ घेऊन सांगतो, ए आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे. माऊलीने तिसऱ्या अध्यायामध्ये लिहून ठेवलेलं आहे ते तर तुम्ही जे करू म्हणाल ते आपसे सिद्धी होईल. वाचा सिद्धी आपल्याला आलेली आहे. जर एखाद्याला शाप आपण दिला आणि भर अशा पावसात दिला तर तो शंभर टक्के लागतो. आलं का लक्षात? आजचा शाप असा आहे तुमच्यासाठी, जो कोणी जय म्हणणार नाही उद्याचा दिवस ते बघत नाही. अर्ध्या तासात लेकरं सोडून त्याच्या छातीत दुखायला लागल. उद्या जिथं गणपती बसवला होतास त्याच्यावर तुझा फोटो अं करून हा. त्यामुळे शायनिंग कोणी लय मारायचं नाही. हा, मला लय गडबड आहे, मी असा आहे, आता काय काय नाही, गप आता एक तास आई बापासाठी द्यायचा. आलं लक्षात? चला आता दोन्ही हाताच्या दोन्ही या मागच्या महिन्यात नऊ घालवल्यात. चला लवकर, हा चला, हा जोरात. ए कॅमेरा, कॅमेरा इकडे फिरव जोरात. जय जयकार जरा राष्ट्राला बघू दे. ए कार्ट्यानो जोरात रे. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. बस आता असा.